हॅलो, तर मी त्यांना सकाळी ना ताक हलवत होते, तर कार्तिकी देखील मला मदतीला आली. तर तिने देखील छान असं लोणी काढून दिलं, ताक घुसळून दिलं आणि त्यानंतर ना ताक काढणं आणि लोणी खाणं हे दोन्ही ना एकसाथ चालू होते तिचं बघा. त्यानंतर ना जी मी भोपळ्याची भाजी केली होती कार्तिकीसाठी, ती खाते की नाही तुमच्याबरोबर शेअर करते. तर ही भाजी ना तिला भरपूर आवडली, कारण ती ऑलरेडी भोपळा देखील आवडीने खायची आणि त्यामुळे भाजी देखील तिला आवडली आणि नेक्स्ट टाईम मला देखील भाजी करायलाही छान झालं. त्यानंतर मी दुपारच्या टायमाला ना लोणी कडवायला घेतली आणि त्याचबरोबर मला कढी देखील बनवायची होती ताकाची. तर मी कशी बनवते तुमच्याबरोबर शेअर करते. थोडंसं तेल घेतलं, त्यानंतर भरपूर सारं जिरं, मोहरी आणि लसूण घालायचं आणि लसूण तडतडलं की कढीपत्ता आणि छान 2-3 मिरच्या घालायच्या आणि त्यानंतर हळद घालून भरपूर सारं हिंग घालून घ्यायचं आणि जे ताक असतं ना ते घालायचं. ताकाबरोबर ना मी ते 2 चमचे बेसन यूज करते, तर बेसनचं पीठ, त्यानंतर मीठ, चवीला साखर आणि भरपूर सारी कोथिंबीर घालून अशी बनवते मी कढी. तुम्हाला देखील नक्की आवडेल. त्यानंतर रात्री गेलो होतो बाहेर, कारण उद्या अक्षय तृतीया आहे ना, त्यानिमित्त आंबे आणायचे होते. छान असा हापूस घेऊन आला आणि असा केला दिवसाचा शेवट. कसा वाटला कमेंट करा. बाय.